संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानाअंतर्गत Kolhapur जिल्ह्यातून निवड झालेल्या panhala तालुक्यातील गोलिवडे गावची पुणे विभागीय स्पर्धेसाठी तपासणी करण्यात आली आहे. गावच्या वतीनं अधिकाऱ्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. या स्वागतानं अधिकारी भारावून गेले होते. स्वर्गीय ग्रामविकास मंत्री RR Patil यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानामुळे खेडी समृद्ध बनू लागली आहेत. panhala तालुक्यातील गोलिवडे गावानं यापूर्वी आयोजित केलेल्या स्पर्धेत चमक दाखवल्यानं गावाला शासनाचे विविध पुरस्कार मिळाले असून लाखोंचा निधी मिळालाय. स्वच्छता अभियानाअंतर्गत यावर्षीही Kolhapur जिल्ह्यातून निवड झालेल्या गोलिवडेची पुणे विभागीय स्पर्धेसाठी नुकतीच तपासणी करण्यात आली. गोलिवडे ग्रामस्थांनी तपासणी कमिटीच्या स्वागताची जय्यत तयारी केली होती. गावातील गल्लीबोळाची स्वच्छता करून गाव स्वच्छ करण्यात आलं होतं. गावातील प्रत्येक गल्लीत सडा रांगोळी घालून फुलांच्या पायघड्या घातल्यानं गावच्या सौंदर्यात आणखी भर पडली होती. बैलगाडीची आकर्षक सजावट करून सजवलेल्या बैलगाडीतून ढोल ताशांच्या गजरात पाहुण्यांची प्राथमिक शाळेपर्यंत मिरवणूक काढण्यात आली. समितीतील सदस्यांनी वेगवेगळ्या स्तरावर गावची पाहणी केली. ग्रामस्थांमधील प्रेम, जिव्हाळा आणि गावाबद्दल असलेली आपुलकी पाहून अधिकारी भारावून गेले होते. गोलिवडे गावातील माझी वसुंधरा टीम हा केवळ एक गट नाही, तर ती पर्यावरण, स्वच्छता आणि जनजागृतीची एक प्रेरणादायी चळवळ असल्याचं पुणे विभागीय अप्पर आयुक्त दीपाली देशपांडे यांनी नमूद केलं. यावेळी सहाय्यक आयुक्त रवींद्र कणसे, सहाय्यक प्रशासन अधिकारी शैलेश सराफ, कनिष्ठ सहाय्यक विशाल भुरकुंडे, माधुरी परीट, सरपंच दिलीप पाटील, उपसरपंच रामचंद्र पाटील, ग्रामपंचायत सदस्य श्रीकांत जाधव, अमृता जाधव, उषा वसेकर, उषा सावंत, सयाजी कांबळे, शांताबाई कोंढरे, HY Shinde, Yogi Prabhunath Maharaj फाउंडेशनचे कार्यकर्ते, ग्रामविकास अधिकारी प्रवीण पवार, मुख्याध्यापक, शिक्षक, ग्रामस्थ उपस्थित होते.